रामकृष्ण हरी. श्रीराम व रावणाचे युद्ध संपले. त्यात रावणाचा वध झाला. वाल्मिकी वर्णन करतात की सर्व देवता स्वस्थानी गेल्या. बिभीषण श्रीरामांना म्हणाले की रावणवधाचे फार मोठे कार्य आपण पार पाडलेत. आता आपण मंगलस्नान करून अलंकृत अलंकृत व्हा, मग आपण अयोध्येला जाऊया. तेव्हा श्रीरामांनी बिभीषणाला सांगितले की भरत जटा व वल्कचे धारण करून आपली वाट पाहत आहे. तेव्हा त्याला भेटल्याशिवाय आपल्याला अभ्यंग स्नान करून अलंकार घालणे उचित होणार नाही. नंतर त्यांनी बिभीषणाला वानरांचा उचित सत्कार करण्यास सांगितले. वानरांचा सत्कार हा आपलाच सत्कार आहे असे ते मानत होते. बिभीषणाने वानरांचा सत्कार केल्यानंतर सर्व वानरांना निरोप देऊन श्रीराम अयोध्येला जाऊ इच्छित होते. पण सर्व वानर व बिभीषणाने अयोध्येला येऊन रामराज्याभिषेक पाहण्याची इच्छा बोलून दाखवली. पुन्हा त्या दुर्गम मार्गाने सर्वांना येऊन घेऊन पायी यात्रा करणे अवघड होते. तेव्हा बिभीषणाने रावणाने कुबेराचे जे पुष्पक विमान हरण केले होते त्या विमानाची सोय करून दिली. तेव्हा श्रीराम, सीता व सर्व वानर बिभीषण यांच्यासह पुष्पक विमानाने अयोध्येला जाण्यासाठी निघाले. पंचवटीमध्ये सीताचे हरण झाल्यानंतर श्रीराम कसे लंकेपर्यंत पोचले ते सीताला माहीत नव्हते. त्यामुळे श्रीरामांनी परत जात असताना उलट्या क्रमाने लंकेपासून पंचवटीपर्यंतचा मार्ग सीतेला विमानातून दाखवला व तेथून ते भरद्वाज ऋषींच्या आश्रमात उतरले. त्या ऋषींना त्यांनी अयोध्येचे कुशल मंगल विचारले. त्यांना शिष्याकडून अयोध्येची वार्ता कळत होती. तसेच तपाच्या सामर्थ्यामुळे रामांनी कसा विजय मिळवला तेही त्यांना ज्ञात होते. रामांवर ओढवलेले दुर्धर प्रसंगामुळे आपल्याला कसे वाईट वाटले व अयोध्येत भरत कसा राहत होता ही सर्व माहिती त्यांनी श्रीरामांना सांगितली. अशा प्रकारे राम श्रीराम अयोध्येत जाताना सर्व जो काही घडलेला प्रसंग आहे ते सीतेला त्यांनी सर्व दृश्यासहित दाखवला. अध्यात्म रामायते रामायते रामायणातही या प्रसंगाचे वर्णन केले आहे. जय श्रीराम. आजची रामायण पो संपूर्ण कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.